मी mahadev pakhare super आणि जय मराठवाडा टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी आलो आहे घनसावंगी तालुक्यातील पारडगाव या ठिकाणी. इथे भैरवनाथाचं एक अतिशय सुंदर असं मंदिर आहे आणि विशेष म्हणजे आमचे सहकारी मित्र उमेश भावसार, रवी भावसार यांच्या भंडाऱ्याच्या कार्यक्रमानिमित्त हे आपलं गाव आहे.
हो.
या मंदिराचे खास वैशिष्ट्य काय? आता गावचे असल्यामुळं तुम्हाला माहीत असायला पाहिजे.
पुरातन मंदिर आहे आणि दरवर्षी इथं भरपूर प्रमाणात भंडारा होते आणि आपलाही दरवर्षी भंडारा असतो इथं.
हां, बरं बरं बरं
पण जो यथाशक्तीने भंडारा करतो आपण दरवर्षीप्रमाणे.
बरं बरं. आणि घनसावंगी तालुक्यातलं हे खूप सुंदर असं एकमेव असं निसर्गरम्य परिसरामध्ये हे मंदिर आहे. आणि या मंदिराची बांधणूक पाहता म्हणजे पुरातन मंदिर, खूप सुंदर मंदिर आहे.
पुरातन मंदिर आहे, सुंदर मंदिर.
आणि दरवर्षीप्रमाणे ते भंडारे होतात,
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपला भंडारा आहे.
भंडारा.
हो, यथाशक्तीने
बरं बरं. आणि घनसावंगी तालुक्यामध्ये आहे दरवर्षी आपला म्हणजे दरवर्षीच भंडारा असतो.
जनसंख्या दरवर्षी भंडारा
दरवर्षी भंडारा असतो म्हणजे समजा परिवार सोबत आलेला आहे.
सहपरिवार.
आणि या भंडारानिमित्त आज मला सुद्धा इथं यायची एक संधी मिळाली, भैरवनाथाचं एक दर्शन घ्यायला संधी मिळाली. आणि निसर्गरम्य असं वातावरण खूप सुंदर आहे आणि प्रत्येकाने या मंदिराला अवश्य एकदा भेट दिली पाहिजे.
सुंदर मंदिर,
आपल्या घनसावंगी तालुक्यातलं हे एक पुरातन असं प्राचीन पुरातन असं मंदिर आहे.
प्राचीन
आणि या मंदिराची विशेष बांधणूक ही अतिशय सुंदर आणि हेमाडपंथी हे मंदिर आहे आणि अतिशय एक देखणी अशी बांधणूक आहे.
हेमाडपंथी मंदिर.
आता आपण या बाहेरचं तुम्ही निसर्गरम्य परिसर पाहू शकतात. मी आमचे कॅमेरामॅन आणि सहकारी मित्र उमेश भावसार सरांना अशी विनंती करतो की आपण आपल्या मराठवाडीतील प्रेक्षकांना या मंदिराचा बाहेरचा परिसर आपण दाखवा. काका, काय नाव आहे आपलं?
बाबासाहेब.
बाबासाहेब. मंदिराबद्दल काय सांगता ना आपण?
नाही एवढं बोलतो नाही, चांगलं आहे सगळे, आम्ही इथलीच आहे.
<laughs> बरं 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 बरं.
हे शेती सगळी इथलीच आहे.
आणि बरं आपला
एवढं बोलत नाही जास्त आपण. चांगलं आहे सगळं, पावन होतं देव. तुम्ही भंडारे करीत राहा, काय करीत राहा, जे काय इच्छा पुरी होती, इच्छा पुरी होती बरं.
बरं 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 बरं. काकानं सांगितलेलं आहे की तुम्ही भंडारे करीत राहा आणि भैरवनाथाचं तुम्ही त्याच्यावर एक प्रकारची श्रद्धा ठेवत जा.
हां हां,
तुमच्या मनातल्या ज्या इच्छा आहेत त्या बोलायच्या, तुमच्या मनोकामना ज्या काय आहेत त्या पूर्ण होत्या.
तेच बोलायचं बराबर होते. ते पूर्ण पूर्ण होतं.
म्हणजे भैरवनाथ आपल्या इच्छा हा पूर्ण करतोय असं काकांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
सर्व पावत होतं, पावन होतं बरं का.
हा, सर्व पावन होतोय आपल्या आपल्या
तुम्ही इच्छा पुरी केली, पावन होतं.
आणि काकाने सांगितलेलंच आहे की भैरवनाथ पावन होतोय आणि नक्कीच प्रत्येकानेच या ठिकाणी यायला पाहिजे आणि आपल्या मनोकामना सांगायला पाहिजेत, आपलं दुःख सांगायला पाहिजे.
यायचं यायचं यायचं.
नक्की.
आपलं जेवढं दुःख आहे तेवढं सांगायचं, तेवढं बराबर करतं
हां हां,
तर
देव.
आपलं जेवढं दुःख आहे तेवढं आपण सांगायचं भैरवनाथाच्या चरणी.
आणि नक्कीच भैरवनाथ पावन होतोय असं आपल्या काकाने सांगितलेलं आहे.
हा, अनुभव आहे आपल्याला, अनुभव आहे त्याचा.
काकाचा खूप अनुभव आहे आणि काका खूप हां, आणि काका आपण ह्याच गावचे आहात काका?
इथलेच आहे ते, हे ही शेती इथली.
बरं बरं. हां, ही काकाची शेती आहे आणि काका ह्याच गावचे.
हा,
काका नाव काय म्हणले आपले?
बाबासाहेब नाना
बाबासाहेब नानाभाऊ सुरसे काकाचं नाव आहे.
सुरती.
आणि काकाने मंदिराबद्दल आपल्याला माहिती अशा प्रकारे दिली आहे की भैरवनाथ हे एक जागरूक मंदिर आहे आणि हे जागरूक मंदिर आहे आणि आपल्या नवसाला पावणारं हे मंदिर आहे भैरवनाथाचं.
जागरूक जागरूक पावतो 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 पावतो.
तर मी आपली मनातली इच्छा पूर्ण होते भैरवनाथाला प्रार्थना केल्यावर.
आपली इच्छा पूर्ण होती.
तर
आपण जे मागायचं ते मागायचं, बराबर होतं.
बरं बरं, जे मागायचं ते तुम्ही मागू शकतात या विश्वव्यापी भैरवनाथाच्या मंदिरामध्ये. आणि
चला तर आपण आज जाऊया व मंदिराचे वैशिष्ट्य पाहूया. नवसाला पावणारा भैरवनाथाच्या मंदिरातील आतल्या गाभाऱ्यातील चित्र.
तर मित्र हो, आता आपण जो बाहेरचा निसर्गरम्य जो परिसर पाहिलाय, आता ह्या विश्वव्यापी भैरवनाथाचं मंदिर आणि आतला परिसर, आता आपण मंदिरातले आतले जे काही वैशिष्ट्य आहे, जे काही बांधणूक आहे, इतके सुंदर बांधलेले आहे. तर आपण आता भैरवनाथाच्या मंदिरामध्ये प्रवेश करूया आणि आतला परिसर पाहूया. तर चला तर आपण
तुम्ही आधी कमान
ते पाहू शकतात की आदेशावरून चप्पल बूट बाहेर काढणे, तर आम्ही नियमाप्रमाणे चप्पल आणि बूट बाहेर काढलेले आहे. तर आता चला लवकर आपण आत जाऊया.
दरवाजा.
हा आहे दरवाजा, आपण पाहू शकता, पायी कळी पा आहे, हाताने उचलत नाही. आणि ही आहे घंटी, तर आल्याबरोबर घंटी तर वाजवणंच लागेल. भैरवनाथाच्या चरणी प्रणाम. बोलो. तर मित्र हो, हे आहे भैरवनाथाचं मंदिर आणि आता आम्ही आलो आहोत भैरवनाथाच्या मंदिरामध्ये. रवी सर, आता हे पारडगाव आपलं मूळ गाव आहे, बरोबर आहे? तर आपलं बाळपण समजा या गावामध्ये गेलेलं आहे, आपलं घर सुद्धा आहे इथे, बरोबर आहे?
नाही, आजोबा पंजोबा पंजोबा.
काय म्हणले? हा पंजोबाचं गाव आहे आपलं. तर काय सांगाल आता आतल्या मंदिराबद्दल काय माहिती आहे आपल्याला?
हे मंदिर म्हणजे हेमाडपंथी मंदिर आहे.
हा हा, कोरीव काम,
त्याचे कोरीव काम पहा. कोरीव काम आताच्या कामात आणि पहिल्या कामात किती फरक आहे, जमीन आसमान फरक आहे.
जमीन आसमानचा फरक, सुंदर अशी.
पहिले पुन्हा याला सिमेंट वापरलेलं नाही बहुतेक.
हो हो, खूप सुंदर अशी.
आता तर अशी नक्षी काम बंद झाले. दरवाजाचं हे पहा तुम्ही, नक्षी काम हे ते.
म्हणजे आपल्याला असं सांगता येईल की त्या काळात जे काही आपली जी कला होती ज्या कारागिरांची, ती अतिशय सुंदर, जे आज देखील आपले जे काही आर्टिस्ट आहेत ते करू शकत नाही.
सुंदर. आज जे आर्किटेक्ट काम करते ना, काम पहिले नक्षी काम झालेले आहे.
झालेले.
आणि भैरवनाथाचं वैशिष्ट्य नवसाला पावणारा देवी.
भैरवनाथाचं खास वैशिष्ट्य असं आहे, हे जागृत मंदिर आहे आणि भैरवनाथ या ठिकाणी आपल्या मनातल्या इच्छा ज्या काही आहेत त्या पूर्ण करणारा असं या मंदिराचं खास वैशिष्ट्य आहे.
जागृत मंदिर आहे.
नवसाला पावणारा भैरवनाथ असं या मंदिराचं खास वैशिष्ट्य आहे. आणि ही जी बांधणूक आहे मित्र, तर आजचे जे आर्टिस्ट आहेत, आपले कारागीर आहेत, तर हे करते का नाही शंका आहे. इतकी सुंदर ही केली आहे. त्या काळात आपली म्हणजे जे काही हस्तकला होती ती पहा किती सुंदर होती. हेच आपल्या या मंदिरात
आता तरी मशिनरी आल्या, पहिले काळात मशिनरी हातानं होतं सगळं, पण काम सुंदर.
काहीच नव्हतं, काहीच नव्हतं. हाताने हाताने बांधकाम केलं, सुंदर म्हणजे हाताने बांधकाम केले. आज तरी खूप मोठं मोठं मशीन आहे, यंत्र आहे, साधन सामग्री आहे. त्या काळात तर दळणवळणाचे साधन देखील नव्हते आणि त्या काळात हे मंदिर केलेलं आहे. म्हणजे खरंच ना त्या कलाकाराला नमस्कारच करायला पाहिजे, त्याच्या कलाकृतीला इतके सुंदरपणे बांधलेलं आहे. आता आपण मंदिराचा पाठीमागाला भाग पाहूया.